जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन शिखर परिषद अर्थात वेव्ज मुंबईत 1 ते 4 मे 2025 या काळात होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकारलेला हा माध्यम क्षेत्रातला अतिशय महत्वाकांक्षी उपक्रम आहे. जगभरातले माध्यम क्षेत्रातले मान्यवर, उद्योजक, आशय निर्माते, गुंतवणूकदार, तंत्रज्ञान यांना एक व्यासपीठावर आणणं हा याचा उद्देश आहे. या अंतर्गत विविध स्पर्धा, उपक्रम सध्या सुरू आहेत. यातलाच एक कलाप्रकार इडीएम अर्थात electronic dance music resonate the EDM स्पर्धेबद्दल आपण पाहूया.
संगीत ही मूळ कला आणि नृत्य ही आदिम प्रेरणा मानली जाते. या दोन्हींच्या संगतीत पाय थिरकण्याची भावना होणार नाही असं कोण असेल? पारंपरिक, शास्त्रीय असा प्रवास करत आता त्यात आधुनिक संगीताची भर पडली आहे. नव्या तंत्रज्ञानात इलेक्ट्रॉनिक तंत्राच्या साहाय्यानं संगीताचे सूर झंकारू लागले आहेत. संपूर्ण जगात ईडीएम अर्थात इलेक्ट्रॉनिक्स डान्स म्युझिक या कलाप्रकाराची लोकप्रियता शिगेला पोहोचली आहे. वेव्ज अर्थात दृकश्राव्य आणि मनोरंजन शिखर परिषदेनं क्रिएट इन इंडिया चॅलेंज अंतर्गत या कलाप्रकारातल्या प्रतिभावंतांना व्यासपीठ उपलब्ध केलं रेझोनेट the EDM या स्पर्धेच्या माध्यमातून.
I think wave summit सबसे बड़ी अपॉर्चुनिटी है आर्टिस्ट के लिए, एस्पायरिंग आर्टिस्ट के लिए, इवन एस्टैब्लिश आर्टिस्ट के लिए पार्टिसिपेट करने के लिए, उनकी टैलेंट बताने के लिए. बहुत सारे ऐसे आर्टिस्ट हैं जो अच्छा म्यूज़िक बनाते हैं और जो अच्छा म्यूज़िक परफॉर्म भी कर सकते हैं और हमें लगता है कि वेव्स समिट एक बहुत ही अच्छा प्लेटफॉर्म होगा ये आर्टिस्ट के लिए, उनकी टैलेंट शोकेस करने के लिए.
डीजेचा भान हरपायला लावणारा ताल असो की पियानो आणि इतर इलेक्ट्रॉनिक वाद्यांचा अलवार भावनांना जागवणारा नाद, पाय थिरकवायला लावणारा हा कलाप्रकार भारतीय कलावंतांनाही आता वेव्जनं जागतिक कलादालनाची कवाडं खुली केली आहेत.
इंडिया बेसिकली खूप रिच आहे in this area of music. आपल्याकडे डायव्हर्स कल्चर आहे. तुम्ही स्टेट बदला, तिथले म्युझिक बदलून जातं, तिथले लोक बदलतात, लँग्वेज बदलते. खूप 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 काही एक्सप्लोअर करायला आणि हे आपल्याला माहिती आहे, बट बाहेरच्या जगांना माहिती नाही आहे. तर through this Waves, I think ही एक खूप छोटी एक स्मॉल स्टेप आहे towards something very big and I am excited to see that happening.
तरुणाईच्या ऊर्जेला डीजे या कलाप्रकारानं वाट मोकळी करून दिली आहे. यातल्या असीम शक्यता आणि संधी यातल्या कलावंतांना खुणावत आहेत.
तो ये इंडियन ईडीएम आर्टिस्ट के लिए बहुत बड़ी बात है, क्योंकि सारे आर्टिस्ट जो इंडिया में इलेक्ट्रॉनिक म्यूज़िक को परस्यू करते हैं वो काफ़ी टाइम से ये चीज़ को फॉलो करते हुए आए हैं और उन्होंने भी देखा होगा कि इतने सालों से मतलब इतना कुछ ज़्यादा ग्रोथ नहीं था इंडियन मार्केट में, बट अब गवर्नमेंट के इन्वॉल्वमेंट के बाद अब मुझे लगता है कि और ज़्यादा इलेक्ट्रॉनिक म्यूज़िक का मार्केट इंडिया में बढ़ेगा.
रेझोनेट the EDM स्पर्धेसाठी 500पेक्षा अधिक कलाकारांनी नोंदणी केली होती. स्पर्धेच्या 4 फेऱ्या झाल्या. अतिशय खडतर चाचण्या, निकषांची कसोटी ज्युरींनी लावली होती. यातून अंतिम फेरीसाठी 10 कलावंतांची निवड झाली आहे. मुंबईत 1 ते 4 मे दरम्यान होणाऱ्या वेव्जमध्ये यातले सर्वोत्तम कलावंत निवडले जातील. इलेक्ट्रॉनिक डान्स संगीताचा अनोखा आविष्कार तिथं पाहायला मिळेल. दूरदर्शन बातम्यांसाठी विनायक घोडे, मुंबई.